नमस्कार. आज आपण राजूर या ठिकाणी आयुब पठाण सर यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी त्यांची 3 एकर द्राक्षाची बाग आहे. तर या द्राक्षाच्या बागाची शेती आयुब पठाण सर आज जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून करताय. तर ह्या शेतामध्ये त्यांनी एक्सपोर्टचे आज त्यांनी जे द्राक्ष आहेत, द्राक्ष पीक या ठिकाणी एक्सपोर्ट क्वालिटीचं तयार केलं आहे. तर त्यांचे मनोगत आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. तर आज Sai Horizon Food Management Private Limited कंपनीकडनं आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर बायो रूट गार्ड हे जे बायोफिल्म फर्टिलायझरचं जे प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टची वापर आयुब पठाण सरांनी द्राक्ष शेतीसाठी केलेला आहे. तर त्यांचं मनोगत आपण ऐकणार आहोत की या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना काय रिझल्ट आला. सर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा सर.
अय्यूब पठाण.
तुम्ही ही शेती किती वर्षापासून करताय?
हे 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापासून शेती करताय. सर, तुम्ही 5-6 वर्षापासून शेती करत असताना जो द्राक्षाचं पीक तुम्ही घेताय, तर आतापर्यंत तुम्ही या शेतीला जे काही खर्च केलाय, जे काही फर्टिलायझरचा यूज केलाय, जे काही औषधं वापरलेत, तर त्या औषधामध्ये आणि आपण ह्या वर्षी जे तुम्ही हे एक्सपोर्ट द्राक्ष काढलेले आहेत, तर हे एक्सपोर्ट द्राक्ष तयार करत असताना तुम्हाला ह्या Sai Horizon कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल काय अनुभव आले ते इतर लोकांना शेअर करा.
अच्छा सर, आपण आहे ना 5-6 वर्षापासून भरपूर कंपनीचे औषध वापरलेले आहे. हां, आणि ह्या वर्षी Sai Horizon कंपनीचे औषध वापरले, सरांनी दिले, करडे सरांनी, रिझल्ट भरपूर आलेला आहे. चांगला रिझल्ट आहे यावर्षी.
सर, तुम्हाला दरवर्षी जे द्राक्षाची जी साईज आहे ती साईज दरवर्षी जी होत होती आणि ह्या वर्षी तुम्ही जे हे प्रोडक्ट वापरलं Sai Horizon कंपनीचं साई रूट गार्डचं, तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला साईज मध्ये काय फरक वाटतो, प्रोडक्शन मध्ये काय फरक वाटतोय?
भरपूर फरक वाटतो सर, कारण का यावर्षी कमीत कमी 18 प्लस साईज आलेली आहे. 1819 प्लस साईज आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी माल मागणी करतात व्यापारी.
ओके, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की यावर्षी साईज पण चांगल्या प्रकारची तयार झाली प्रोडक्ट वापरून आणि जे व्यापारी आहेत व्यापाऱ्यांची मागणी पसंती ह्या प्रोडक्टला खूप चांगली, म्हणजे या द्राक्षाच्या बागेसाठी मागणी खूप वाढत आहे की एक्सपोर्ट साईजची जी साईज आहे ती साईज आयुब पठाण सरांच्या ह्या प्लॉटमध्ये झालेली आहे आणि त्यांच्या अनुभवानुसार अशी साईज त्यांची आतापर्यंत कधी झाली नव्हती. ती size Sai Horizon Food Management Private Limited कंपनीच्या जो Sai Horizon कंपनीचे काही बायो गार्ड प्रोडक्ट आहे, रूट गार्ड प्रोडक्ट, या रूट गार्ड प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना मिळाली. सर, तुम्ही समाधानी आहे का हे प्रोडक्ट वापरून?
हा, समाधान आहे सर. खर्च कमी आहे या प्रॉडक्ट वापरून आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण हे पीक आणलेलं आहे.
नक्कीच सर, नक्कीच. सरांचं म्हणणं आहे की मित्रांनो की ज्यावेळेस शेती करत असताना जे काही बायो फर्टिलायझर वापरली जातात तर ते वापरत असताना खूप खर्च येतोय. तर आपल्या कंपनीचं प्रोडक्ट वापर खूप स्वस्तामध्ये पण आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि त्यांच्या शेतीमध्ये शेती पीक करत असताना जे द्राक्षाच्या पिकामध्ये त्यांचा ह्या वर्षी खर्चही कमी झाला आणि साईज पण चांगल्या प्रकारची तयार झाली आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल या ठिकाणी त्यांच्या प्लॉटमध्ये झालेला आहे. तर सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सजेस्ट करू शकता?
इतर शेतकऱ्यांना सर आपण सांगू शकतो, बाकीच्या कंपनीपेक्षा Sai Horizon कंपनीचं जे प्रोडक्ट आहे हे एकदम भारी आहे. सगळ्यांनी यूज करायला पाहिजे.
Thank you sir. मित्रांनो, आताच आपण या ठिकाणी आयुब पठाण सरांचं मनोगत ऐकलंय की या ठिकाणी शेतीच्या जो त्यांचं शेतीमध्ये जे द्राक्षाचं पीक आहे, तर खूप सुंदर रिझल्ट आज Sai Horizon कंपनीच्या या रूट गार्ड प्रोडक्टच्या माध्यमातून आलाय आणि खूप समाधानी आहेत. आणि त्यांचंही असं मत आहे की मनोगत आहे की इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे प्रोडक्ट वापरावं आणि आपल्या शेतीच्या जे खर्चामध्ये बचत करून आणि चांगलं उत्पन्न वाढावं. सो thank you. आज आपण या ठिकाणी आलो आयुब पठाण सरांच्या शेतीमध्ये, जो द्राक्ष शेतीमध्ये इथं आलेलो आहोत. तर Sai Horizon कंपनीकडनं या ठिकाणी सर्वांचं धन्यवाद आणि सरांचं खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही या ठिकाणी आमच्या कंपनीवरती विश्वास ठेवला आणि जे साई रूट गार्ड जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट वापरलं आणि इतर लोकांनाही सजेस्ट केलं.
Thank you sir.
सो thank you, धन्यवाद. जय हिंद, जय Sai Horizon.
Thank you.
Thank you sir.